या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये नागराज जो व्हिडिओ घेण्यासाठी सुभेदारांच्या घरी आलाय, पण तो व्हिडिओ पूर्णाजी आणि बाकी सगळ्या फॅमिलीच्या हाती लागल्या कारणाने खूप मोठा आता उलगडा झालाय. सगळ्यात महत्त्वाचे अश्विनचे डोळे उघडलेत, कारण त्या व्हिडिओमध्ये स्वतःच प्रियाने कबूल केलेलं आहे की ती तन्वी नाही आहे, तर महिपतने तिला तन्वी बनून इकडे पाठवलेलं आहे. आणि हे सत्य उलगडल्यावरती प्रियाचं दुसरं सत्य स्वतः नागराज उलगडणार की ही प्रियाच बबली आहे, कारण त्याला हे सांगण्यापासून पर्याय राहत नाही, त्यासाठी सुद्धा काही कारण घडतं. आणि मग एका झटक्यात सायली बबली नाही तर प्रिया बबली आणि सायली तन्वी प्रिया तन्वी नाही आहे हे स्वतः कबूल केल्या कारणाने आता पूर्णाजीच्या हातात तो व्हिडिओ कसा लागला, नागराजचं या सगळ्यामध्ये आता कसं भांड फुटलं आणि प्रियाला आता मैनावती आणि सदाशिव यांच्या हवाली कसं करण्यात आलं. मुळातच मैनावती आणि सदाशिव यांना प्रेक्षकांनो प्रिया काय किंवा सायली काय, सुभेदारांच्या परिवारामधली कोणतीही मुलगी आपली किंवा कोणतीही सून आपली मुलगी आहे हे चालणार असतं. आणि त्यानंतर ते दोघं जण प्रियाच्या गळी कसे पडलेत सगळं सगळं पाहू. आता सगळेजण ब्रेकफास्ट टेबलवरती बसलेले असताना नागराज तिकडे आलेला आहे आणि नागराज सांगतोय की काही नाही, प्रतिमा वहिनीने तुमच्या सगळ्यांसाठी आता इडली चटणी पाठवलेली आहे आणि तीच मी घेऊन आलेलो आहे. आता इकडे लगेचच नागराज हे सगळं बोलत असताना मागून प्रिया येते आणि प्रिया विचार करते याला काय गरज पडली इकडे कडमडायला यायची, असं म्हणत तो आता सगळ्यांना इडली खाऊ घालत असतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता प्रिया मागून येते आणि त्यानंतर प्रिया आता विचार करायला लागते, अरे बापरे, आता हा इथे नागोबा आलाय म्हणजे काहीतरी याची आता गडबड असणार आहे. तोपर्यंत मग आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, नागराज काका प्रतिमा आत्या का नाही आली? यावरती आता इकडे सांगायला लागतो नागराज की तिचे डेंटिस्टकडे अपॉइंटमेंट आहे वहिनीची आणि त्यामुळे वहिनी तिकडे गेलेली आहे. असं म्हटल्यावरती मग सगळेजण आता इडली खायला लागतात. त्यावेळेला तो म्हणतो आलोच मी, बरेच दिवस तन्वी सोबत काही बोलणंच नाहीये ना, म्हणजे आता जिथपासून ती आलेली आहे इथे सुटून तिथपासून काही बोलणंच नाही. हा म्हणजे दादाला जरी आता तिच्याबद्दल काही वाटत नसलं तरी मला मात्र आता तिचं कसं आहे ना, काही झालं तरी सुद्धा तिला आता भेटावं असं वाटतं, कारण तिची माझी अटॅचमेंट काही वेगळीच आहे असं तो म्हणायला लागतो. आणि त्यानंतर प्रिया थोडीशी गडबडते. इकडे प्रिया का घाबरले हा विचार आता इकडे डोक्यामध्ये येतो तो म्हणजे सायलीच्या, की नक्कीच ती काहीतरी गडबडलेली आहे किंवा ती आता कसला तरी विचार करते आहे. मग नागराज प्रियाला भेटण्यासाठी आता तिच्या दिशेने येतो आणि त्याच वेळी अश्विन ऑफिसमधून घरी आलेला आहे आणि आता अश्विन म्हणतो तन्वी तू कुठे चाललेस? यावरती ती म्हणते आले काकांना जरा भेटून आले, काकांचं काहीतरी महत्वाचं काम आहे असं म्हणत ती आता अश्विनला सुद्धा जुमानत नाही, कारण तिला नागराज आपल्याला काय बोलायला आलाय किंवा काय अजून आता उगाचच आपल्या माथी लागणार आहे हे जाणून घ्यायचं असतं. तोपर्यंत इकडे महिपतचा नागराजला कॉल येतो. काय नागराज शेठ, काम नीट चाललंय ना? नागराज म्हणतो महिपत मी तिकडेच आहे, तू चिंता करू नकोस, काही झालं तरी त्या शुभमला पाठवून दे माझ्याकडे, मी दहा मिनिटासाठी तरी तिचा मोबाईल त्याच्या हवाली नक्कीच करेन असं म्हटल्यावर ती महिपत शुभमला सांगतो जा नागराज शेठ तिकडे बसलेले आहे. त्यानंतर मग आता नागराज प्रियाला म्हणतो काय काय चाललंय काय तुझं, म्हणजे इथे ऐशो आरामात जगती आहेस, पण तुला काय वाटलं आमच्याकडे काहीच तुझ्या विरुद्ध पुरावा नाहीये किंवा तू या सगळ्यामधून वाचशील का? यावरती प्रिया म्हणते तुम्ही माझं काहीच करू शकत नाही आहात. यावरती तो म्हणतो काही करू शकत नाही, सगळं करून झालेलं आहे, आता खरं तर तुझा इथे कच्चा चिठ्ठाच खोलायला मी आलेलो आहे, बघ आता काय थोड्याच वेळात करतोय धमाका ते. यावरती प्रिया गडबडते आणि काही करू शकत नाहीये, नुसत्या हवेतल्या बाता आता मारत बसू नका असं ती नागराजला म्हणते. नागराज म्हणतो ठीक आहे, माझ्या बाता जर तुला हवेतल्या वाटत असतील तर हवेतल्या समज. प्रिया विचार करते काय केलं यांनी, यांनी नक्की तो माझा व्हिडिओ वगैरे काय घेतलाय का? नाही नाही मला आता पाहायला पाहिजे असं म्हटल्यावर ती प्रिया आता म्हणजे हाच नागराजचा प्लॅन असतो की प्रियाला अस्वस्थ करायचं आणि आता म्हणजे काही झालं तरी सुद्धा प्रियाला या सगळ्यामध्ये तो मोबाईल उघडायला लावायचा आणि हाच त्याचा प्लॅन असल्या कारणाने किंवा प्रिया रूममध्ये जाऊन नक्की काय करते, तो मोबाईल काय करते किंवा तो व्हिडिओ दुसरे कुठे ठेवलेला आहे तो पाहते असं म्हणत त्यांनी आता तिला बरोबर डाव मारलेला आहे. आणि त्यानंतर मग आता तो तिच्या मागावरती जातो रूम. इकडे प्रिया आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती मग ती मोबाईल उघडून बघते आपला व्हिडिओ सेफ आहे ना, आणि त्यानंतर मग ती दुसरीकडे कुठेच पाहत नाही आणि मग ती ताबडतोब विचार करते नाही नाही प्रिया पण काही कमी हे नसते की नाही माझा हा व्हिडिओ सेफ आहे ना, बस झालं, या नागराजला कशाला हे करू असं म्हणत मग ती नागराजकडे पुन्हा आणि उगाचच काहीतरी खोटारडेपणा करू नका, कारण मला समजलेलं आहे की नक्की आता तुम्हाला काय म्हणायचं आहे ते, माझ्या बाबतीत सगळं सगळं क्लिअर झालंय, माझा व्हिडिओ माझ्याचकडे आहे. यावरती तो म्हणतो हो ग, तुझा व्हिडिओ तुझ्याकडे असला तरी हा तुझा व्हिडिओ बाकी कुणापर्यंत पोहोचणार नाही असं होईल का? कारण हा तुझा व्हिडिओ दुसरं कुणापर्यंत पोहोचला तरी सुद्धा तूच या सगळ्यामध्ये अडकणार आहेस, याची आम्ही सोय केलेली आहे. आता प्रिया गडबडते, आतापर्यंत ह्या व्हिडिओसाठी हा गडबडत होता किंवा हा या व्हिडिओसाठी मला आता बोलत होता, पण अचानकपणे असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता हा ह्याला व्हिडिओ म्हणजे बाकीच्यांपर्यंत पोहोचवायचा आहे. तोपर्यंत अर्जुन आणि सायली तिकडे येतात आणि सायलीला तर डोक्यामध्ये असतं की नागराज काकांना पाहिल्यावरती प्रिया घाबरलेली आहे, नाही नाही काहीतरी गडबड आहे आणि काय यांचा व्हिडिओ मोबाईल व्हिडिओ मोबाईल चाललंय, ते काही नाहीये, मला आता म्हणजे प्रियाचा मोबाईल पाहायलाच पाहिजे, काहीतरी ती लपवती आहे आणि तेच नागराज काका तिला बोलण्याचा प्रयत्न करतायत. पण हे सगळं काय आहे, कसं आहे हे मात्र आता सायलीला काही कळलं नसतं, पण तिला कुठेतरी डाऊट असतो आणि तिला मुळातच या सगळ्यामध्ये आपल्या आई वडिलांचं सत्य पण शोधायचं असतं. पण ती विचार करते काहीतरी गडबड आहे आणि असं म्हणत ती आता प्रियाच्या रूममध्ये एंटर करते. प्रियाने खरं तर नागराजसोबत बोलायला ना मोबाईल आपल्याच रूममध्ये सोडल्या कारणाने आणि तोच व्हिडिओ ऑन असल्या कारणाने लॉक पण ओपन असतो आणि प्रियाला घाई झालेली असते ती म्हणजे नागराजला सांगायची की माझ्याकडे माझा व्हिडिओ सेफ आहे, म्हणून ती बाहेर जाते आणि सायली प्रियाच्या रूममध्ये एंटर आणि सायली तो प्रेक्षकांनो मोबाईल पाहते. सायलीने तो मोबाईल पाहिल्यावरती मग मात्र आता तिच्या लक्षात सगळा प्रकार येतो, कारण तो व्हिडिओ ऑन असतो आणि तो व्हिडिओ ऑन असल्यामुळे आता इकडे काहीही झालं तरी सुद्धा आता इकडे सायलीच्या सगळा प्रकार लक्षात येतो आणि त्यानंतर मग आता सायलीला समजतं की हा सगळा प्लॅन प्रियाचा आहे. चिडलेली प्रिया सायलीला आता तिकडे पाहते आणि तिला रागाचा पारा अनावर होतो आणि ती सांगायला लागते, तू इथे कशाला आलेली आहेस, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. पण तोपर्यंत प्रेक्षकांनो सायलीकडे तो मोबाईल आलेला असतो आणि त्या मोबाईलमधला व्हिडिओ पण तिने पाहिलेला असतो. प्रिया चिडते आणि तो मोबाईलमधला व्हिडिओ किंवा तो मोबाईल तिच्या हातामधून हिसकावून घेण्याचा प्रयत्न करते. ज्या वेळेला ती तो व्हिडिओ हिसकावून घेण्याचा प्रयत्न करते पण तोपर्यंत हुशार सायलीने त्या आपल्या नंबरला तो मोबाईलचा व्हिडिओ फॉरवर्ड केलेला असतो, हे काही प्रियाच्या लक्षात येत नाही आणि त्यामुळे त्यामुळे आता प्रिया चांगलीच गडबडते. बरं हे सगळं झाल्यावर ती प्रिया मोबाईल तर घेते आणि ठीक आहे हिनेच पाहिलं ना, मी हिला खोट्यातच काढीन, हिच्याकडे काय पुरावा आहे असा प्रिया विचार करते आणि आता प्रिया खूपच गडबडते. एका नागराजपासून आपण आता हा व्हिडिओ वाचवायला गेलो पण सायली इकडे आली येईल, आपला व्हिडिओ पाहिल हे आपल्या लक्षातच नाही आलं किंवा तिसरी कोणती व्यक्ती हे पाहिल हे पण लक्षात नाही आलं असं म्हणत प्रिया आता तो मोबाईल आपला ठेवून द्यायचा प्रयत्न करत असते. पण तोपर्यंत सायली तो व्हिडिओ सगळ्यांना येऊन दाखवलेला असतो आणि आपल्या मोबाईलमध्ये जो व्हिडिओ फॉरवर्ड केलेला आहे त्या व्हिडिओमध्ये आता प्रिया सांगत असते की खरं तर मी तन्वी नाहीये. आता अर्जुन म्हणतो हे काय आहे, हा व्हिडिओ कुठे भेटला तुला सायली? यावरती सायली सांगायला लागते, मी ज्या वेळेला प्रियाच्या रूममध्ये गेले तेव्हा लपून छपून ती काहीतरी करत होती, मला साधारण संशय आला म्हणून मी त्या रूममध्ये जाऊन तो मोबाईल पाहिला. त्यावेळेला अर्जुन म्हणतो याच्यामध्ये ती कन्फेस करत आहे. इकडे रविराजांना अर्जुन फोन लावतोय आणि सिनियर ताबडतोब इकडे ये, मला तुला महत्वाची गोष्ट सांगायची आहे असं म्हणायला लागतो. आणि त्यानंतर मग आता प्रियाचा पूर्ण व्हिडिओ तो पाहायला लागतो आणि त्यानंतर इकडे आता व्हिडिओमध्ये प्रिया कन्फेस करत असते की मी तन्वी नाही आहे, मला तन्वी बनून इथे पाठवण्यात आलं कारण महिपत शिकरे यांना काहीतरी आता महत्त्वाची माहिती हवी होती आणि त्यांना आपल्या मुलीला वाचवण्यासाठी या घरामध्ये काय घडते ही माहिती हवी होती आणि त्या कारणासाठी त्यांनी मला इथे तन्वी बनवून पाठवलेलं आहे. मी तन्वी नाही आहे, खरी तन्वी कोण आहे हे मला माहिती आहे आणि आता खरं सांगायचं तर ते सुद्धा मी सांगेन. हा व्हिडिओ मी माझ्या सेफ्टीसाठी बनवून ठेवलेला आहे आणि हा व्हिडिओ आता नागराज आणि महिपत यांच्या विरोधातला एक पुरावा आहे. हो, नागराज सुद्धा या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहे कारण त्यांचा भाऊ रविराज किल्लेदार यांना आता त्यांनी मारण्याचा प्रयत्न केलेला होता तो म्हणजे आता खूप वर्षापूर्वी, त्यामुळे तो सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे असं म्हटल्यावरती मग आता प्रिया सांगायला लागते की हा व्हिडिओ फक्त माझ्या सेफ्टीसाठी आहे, उद्या जर का मला काही झालं तर या दोघांपासूनच मला धोका आहे. एक एक करत अर्जुनच्या समोर आता सगळं सत्य येतं, तोपर्यंत घरामध्ये कसला आरडाओरडा चाललाय म्हणून अश्विन बाहेर आलेला आहे आणि काय चाललंय असं तो विचारत असताना अर्जुन आता सगळा सगळा प्रकार दाखवतोय आणि अर्जुन हा सगळा प्रकार दाखवत असताना आता अश्विनला स्वतःवरतीच विश्वास बसत नाहीये. काय आहे हे सगळं असं अश्विन म्हणायला लागल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो बघ हे आहे तन्वीचं सत्य, तन्वी कसली, ही तर भामटी प्रिया आहे प्रिया असं म्हटल्यावरती मग आता अश्विन म्हणतो काय बोलतोयस तू दादा. यावरती अर्जुन म्हणतो व्हिडिओ बघशील तर तुला कळेल ना. मग सगळेजण मिळून तो व्हिडिओ बघतात. तोपर्यंत इकडे प्रेक्षकांनो रविराज सुद्धा आता यायला लागलेले आहेत आणि ज्या वेळेला रविराज घरी यायला लागलेले आहेत तोपर्यंत हा व्हिडिओ अर्जुनने त्यांना फॉरवर्ड पण केलाय जेणेकरून तो हा व्हिडिओ बघतील. पण त्याच वेळेला सायली सांगते आहे रविराज सरांनी हा व्हिडिओ बघितला ठीक आहे, पण प्रतिमा त्यांना खूप मोठा धक्का बसू शकतो जर त्यांनी हा व्हिडिओ पाहिला तर. अर्जुन म्हणतो नाही, प्रतिमा आत्याला हे सगळं सत्य समजलंच पाहिजे कारण जोपर्यंत या सगळ्यामधून तिला हे सत्य समजत नाहीये ना तोपर्यंत काही म्हणजे तिला सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये समजलंच पाहिजे की तन्वी किती खोटारडी आहे असं म्हणत आता इकडे तोपर्यंत सगळेजण रविराजांची वाट पाहतायत. इकडे प्रेक्षकांनो नागराज तर घरी आलेला आहे, त्याला आता प्रियाकडून तो मोबाईल भेटला नाही, त्याचा आता पूर्णपणे डाव अर्धवट झालाय आणि त्यानंतर मग आता हा डाव अर्धवट झाल्या कारणाने तो घरी आलाय, पण घरी आल्यावरती रविराज आणि दोघं जण सुमन प्रतिमा हे निघालेले आहेत ते म्हणजे सुभेदारांच्या घरी. आणि त्यावेळेला रविराज म्हणतात काय रे नागराज तू इथे, तू मी सुभेदारांच्या घरी चाललोय, तू तिकडेच गेला होतास ना इडल्या घेऊन, काय तिकडे झालंय? यावरती तो म्हणतो तिकडे काही नाही झालंय. रविराज म्हणतात काही नाही कसं, मला अर्जुनने बोलवलेलं आहे आणि मला अर्जुनने अर्जंट बोलवले, काहीतरी तन्वीबद्दलची माहिती समजले. आता मात्र प्रेक्षकांनो नागराज चांगलाच घाबरलेला आहे आणि नक्की काय घडलंय त्याला काही कळत नाहीये. आणि त्याच वेळेला आता तो विचार करतो, अरे बापरे काय घडलं असेल, तो व्हिडिओ कोणाच्या हाती लागला असेल का? त्यावेळेला रविराज म्हणतात काहीतरी गडबड आहे, अर्जुनला कोणता तरी व्हिडिओ सापडलाय ज्या व्हिडिओमध्ये त्यांनी काहीतरी ऐकलंय. आता मात्र इकडे नागराज गडबडतो, तो आता महिपत शेठला कॉल करतोय, महिपत शेठ काहीतरी गडबड झाली, आपण जो व्हिडिओ लपवण्याचा प्रयत्न करत होतो तो व्हिडिओ ऑलरेडी आता तिकडे तन्वीच्या हातामध्ये म्हणजे बाकी तन्वीच्या हा मोबाईलमधून सगळ्यांच्या सुभेदारांच्या हातात गेलाय. महिपत म्हणतो आत्ता जर का या प्रकरणातून आपल्याला वाचायचं असेल नागराज शेठ तर आपल्याकडे एकच उपाय आहे, आता प्रियाला एक्सपोज करायचं, हे सगळं तिचं थोतांड आहे आणि तीच खरी बबली आहे हे जाऊन तिकडे सिद्ध करायचं, तरच या प्रकरणातून सगळ्यांचं लक्ष डायव्हर्ट होईल, नाहीतर मला आता साक्षीची भीती वाटते, सगळेजण तिच्या मागावर राहतील. यावरती मग तो रविराज घरी आलेले आहेत आणि त्याच वेळेला नागराज तिकडे येतो, ज्या वेळेला आता पूर्णाजी तो व्हिडिओ सगळ्यांच्या समोर आणते. पूर्णाजी सांगते हाच तो व्हिडिओ, याच्यामध्ये तन्वीने कबूल केलंय आपल्या रविराज की तिने ती स्वतः तन्वी नाही आहे, तिने आता हे सगळं केलंय आणि नागराजचं पण नाव घेतलंय. नागराज म्हणतो काही नाही, हिने मला ब्लॅकमेल करायला हे सगळं केलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे का मला हे ऑलरेडी समजलं होतं, कारण मला हिचं एक सत्य समजलंय आणि त्या सत्यामुळे ही मला ब्लॅकमेल करते. यावरती रविराज म्हणतात सत्य कसलं सत्य तुला समज? यावरती नागराज सांगायला लागतो दादा अरे काही नाहीये, हे सगळं तिने आत्ता केलंय कारण कारण ही खरी बबली आहे हे सत्य मला समजलंय. म्हणजे एक गुलाबबाई आहेत ना त्यांनी मला सगळं येऊन सत्य सांगितलंय आणि मगाशी बघितलंच ना सायली, मी ज्या वेळेला हिला बोललो तेव्हा कशी घाबरली होती, तुला माहितीये का, तेच सांगायला मी आलो होतो की तू बबली नाहीयेस तर ही बबली आहे, हे सत्य मला समजलं आणि तेच मी तिला म्हटलं की तू बबली आहेस हे सत्य सांगून टाक ना, ते तुझे आई वडील आहेत ते, पण ती मला काही ऐकायला तयारच नाहीये आणि म्हणून तिने हा सगळा नाटक केलंय. आता मात्र तीच बबली आहे हे सत्य सायलीच्या समोर आलंय, सगळ्यांच्या समोर आलंय आणि इतकंच नाही तर आता नागराजने पुराव्यासकट सगळं सत्य दिल्यावरती सगळ्यांच्या समोर सत्य आलेलं आहे. मग प्रिया आता म्हणते नाही नाही मी बबली नाहीये, मी तन्वी आहे. पण त्याच वेळेला सायलीच्या लक्षात आलंय की हा सगळा काय प्रकार आहे ते, ही तन्वी तर नाहीये पण ही बबली आहे. पण आता इकडे मैनावती आणि सदाशिव यांना काही प्रेक्षकांना फरक पडत नाहीये, बबली असली काय, तन्वी असली काय आणि सायली असली काय, आपल्याला सुभेदारांच्या घरची सून आहे ना, बाद झालं, आपल्याला आता आपला हिस्सा मिळणार, कारण ही सायली जरा जास्त धोरणी आहे, पण ही पोरगी ही पोरगी नक्कीच आपली मदत करेल. आणि मग बबले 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 म्हणत ते तिला जवळ करतात. फायनली प्रेक्षकांनो एका दगडात दोन पक्षी मारत नागराजने आपल्याला पण सेव्ह केलंय, प्रियाचं पण भांडं फोडलंय, अजून अर्ध सत्य समजलंय पण सायली तन्वी असल्याचं सत्य समोर येणं बाकी आहे.